हाय, हॅलो, नमस्कार आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या ऑर्गॅनिक बाल्कनी गार्डनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण एका इनडोअर आणि आउटडोअर असं दोन्ही ठिकाणी आपल्याला ठेवता येणारं किंवा चांगल्या प्रकारे वाढणारं अशा झाडाची आपण माहिती घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. खूप सुंदर आहे दिसायला. एक शोचं झाड म्हणून तुम्ही घरामध्ये जर कोणत्याही कॉर्नरवरती ठेवलं तर त्या कॉर्नरची नक्कीच शोभा वाढवण्यामध्ये हे झाड तुम्हाला मदत करेल. झोमॅक्युलस झोमिफोलिया, समजलं नाही ना? सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगते. आणि अगदी आपल्या भाषेमध्ये नाव आहे झी झी प्लांट. झी झी हे दिसायला हे असं असतं. आता हे खरं तर खूप छोटं होतं, अगदी 3-3 4-4 पानावरती होतं मी आणलं त्यावेळेस. आणि याला आणून आता 4 ते 5 महिने झालेले आहेत आणि आत्ता याची ग्रोथ ही एवढी झालेली आहे आणि खूप सुंदर असं दिसतं. याच्यामध्ये 2 प्रकार आहेत. एक म्हणजे हा ब्लॅक प्रकार आहे आणि दुसरा म्हणजे असा ग्रीन येतो. झी झी प्लांट याला म्हणण्याचं कारणच असं आहे की याचं जे नाव आहे तर ते खूप डिफिकल्ट नाव आहे आणि म्हणून दोन्ही झेड मधला झी झी असं आपण या प्लांटला रेग्युलर लँग्वेजमध्ये म्हणतो किंवा रेग्युलर बोलताना आपण सरळ त्याला झी झी प्लांट असंच म्हणतो. तुम्ही जर काही नर्सरीमध्ये गेलात तर नर्सरीमध्ये सुद्धा तुम्ही झी झी प्लांट म्हटलात तर तुम्हाला हे प्लांट नक्कीच मिळून जाईल. या झाडाची प्राइस तसं हे कॉस्टली झाड आहे, 2-2 3-3 पानावरती होतं आणि त्यावेळेला मला हे 100 रुपयाला मिळालं होतं. जर तुम्ही असं एवढं किंवा याच्यापेक्षा मोठं घेतलं तर ते 150-200 रुपयापर्यंत, 250 रुपयापर्यंत पण तुम्हाला ते मिळू शकतं. कॉस्टली आहे हे, पण दिसायला सुंदर आहे आणि म्हणूनच त्याची कॉस्ट सुद्धा किंवा जास्त एकदा घेतलात की तुम्हाला परत घ्यायची गरज नाहीये. त्याचं तुम्ही प्रपोगेशन सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही जर घरामध्ये ठेवलात तर घरामध्ये सुद्धा हे खूप छान प्रकारे वाढतं आणि आउटडोअर ठेवलं तर आउटडोअर सुद्धा खूप चांगलं वाढतं. आउटडोअर प्लांट जरी असलं ना तरी याला खूप कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं नाहीये, थोडंसं दुसऱ्या झाडांच्या मध्ये म्हणजे गर्दीमध्ये ठेवायचं आहे, जिथे याला थोडीशी अशी सावली पण मिळेल आणि थोडंसं ऊन मिळेल. म्हणजे मोठ्या झाडांच्या खाली असे थोडी कमी ऊन मिळतं आणि सावली सुद्धा असते तिथे, अशा ठिकाणी याला ठेवायचं आहे. खूप कडक उन्हामध्ये जर ठेवला तर याची पानं सुकून जातील आणि हे झाड उन्हामध्ये खूप ठेवल्यानंतर सुद्धा मरण्याची शक्यता आहे. तर तुम्ही तर याला खूप वेळ उन्हाची गरज नाहीये. एखादा तास ऊन येत असेल किंवा एखादा 2 तास ऊन येत असेल तर अशा ठिकाणी तुम्ही ते ठेवू शकता. आणि जर तुम्हाला खूप कमी वेळ आहे, म्हणजे झाडांची केअर करायला तेवढा वेळ नाही, तुम्ही जॉब करताय, बिझनेस करताय किंवा सतत बाहेर वगैरे जात असतात. तर अशा वेळेला पण तुम्हाला झाडं लावण्याची आवड आहे तर तुम्ही झी झी प्लांट हे नक्कीच सिलेक्ट करू शकता. कारण काय की याला पाण्याची खूप कमी गरज असते. पूर्ण माती ड्राय झाल्यानंतरच तुम्ही याला पाणी घालायचं आहे आणि अदरवाईज याला पाण्याची गरज भासत नाही. म्हणजे ड्राय झालं तरी तुम्ही समजा महिन्यातून एकदा जरी पाणी याला भरपूर दिलात ना तरी महिनाभर ते विदाऊट पाण्याचं राहू शकतं. आणि याची पानं बघितलात तुम्ही कशी शाईन करतायत, जसं वॅक्स लावल्यानंतर अशी शाईन करतात ना तशी या झाडाची पानं शाईन करतात. तर हे अजून माझं सिंगल आहे आणि इथे बघायला आता नवीन लीफ अशी यायला लागलेली आहे. पण हे जर हे सुद्धा असं जर काही भरगच्च झालं तर खूप छान दिसणार आहे. आणि याची पानं, याला वरून पानं अशी फुटून येत नाहीत, तर खालून याची अशी हे उंच होतात आणि त्याची ग्रोथ होते. याला खाली असे बटाटे असतात, तर बटाटेसारखे असे बल्ब असतात त्याला खाली पान हे केल्यानंतर. हे बघा, याचं प्रोपोगेशन करणं हे एकदम सोपं आहे. आता मी याच झाडाची पानं या ह्याच्यामध्ये लावलेली होती आणि त्याला बघितलं तुम्ही असे छोटे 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 लिप्स आता यायला लागलेले आहेत. म्हणजे तुम्ही सहजपणे याचं प्रोपोगेशन एका झाडापासून अनेक झाडं करू शकता. जरी हे झाड महाग असलं तरी तुम्ही एकदा आणलं तर याच्यापासून आणखी रोपं तुम्ही भरपूर करू शकता आणि ते करणं एकदम सोपं आहे. तुम्ही मातीमध्ये किंवा पाण्यामध्ये सुद्धा याचं प्रोपोगेशन करू शकता. बघा, हे पान आहे तर हे मी पाण्यामध्ये याला ठेवलेलं होतं आणि याला असं हे असे खाली बटाटेसारखे असे मोठे बल्क येतात. आता हे छोटंसं पान आहे म्हणून याला छोटंसं आलेलं आहे, पण असे मोठे बल्क येतात आणि या बल्कमध्ये पाणी साठवून ठेवलं जातं. आता बटाट्यामध्ये पण बघा पाण्याचं प्रमाण हे जास्त असतं, तसंच याच्यामध्ये पाणी स्टोअर करून ठेवलं जातं आणि म्हणून हे झाड एक महिना सुद्धा पाण्याशिवाय राहू शकतं, याला काही प्रॉब्लेम येत नाही. म्हणजे जर काही तुम्हाला खूप वेळ कमी असेल तर हे झाड तुम्ही अवश्य लावा. इंडोर पण लावू शकता किंवा आउटडोअर सुद्धा ठेवू शकता. हे मी लावलेलं होतं ते लेका बॉल्समध्ये लावलेलं होतं आणि असंच तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा लावू शकता. पण मी लेका बॉलमध्ये लावते कारण काय माझ्याकडे अवेलेबल पण आहेत ते लेका बॉल्स. आणि दुसरं म्हणजे लेका बॉल्समध्ये चांगला रिझल्ट मिळतो, म्हणजे अशी मुळं फुटून येतात. म्हणजे कोणतेही तुम्ही कटिंग जर काही लेका बॉल्स आणि वॉटर याच्यामध्ये लावला तर लेका बॉल्समध्ये त्याला चांगला रिझल्ट मिळतो. तर अशा प्रकारे हे झाड तुम्ही सहजपणे वाढवू शकता, त्याचं प्रोपोगेशन करू शकता. आणि ह्याला खत सुद्धा अगदी कमी प्रमाणामध्ये लिक्विड खत घालायचं आहे. जर तुम्ही इंडोर ठेवलात तर तुम्ही सीवीड किंवा थोडंसं एप्सम सॉल्ट वगैरे महिन्यातून असं टाकलात तरी सुद्धा चालेल, त्याची वाढ ही खूप चांगली होते. फक्त हे झाड जर काही तुम्ही लावलात तर एकच काळजी घ्यायची आहे, याला पाणी जास्त घालायचं नाहीये. म्हणजे याला पाणी हे अगदी कमी लागतं आणि जर तुम्ही इतर झाडांना जसं पाणी देतात तसं सतत म्हणजे 4 दिवसांनी 8 दिवसांनी असं जर सारखं पाणी देत राहिलात तर मात्र हे झाड जगत नाही. त्याची पानं अशी मरगळल्यासारखी होतात आणि ते झाड मरून जाण्याची शक्यता आहे. तर याचं लावताना याचं पॉटिंग मिक्सचर कसं करायचं आहे, तर हे याला पाणी खूप कमी लागतं, त्यामुळे याचं वेल ड्रेन अशी सॉइल असली पाहिजे. जर तुमच्याकडे रेती मिळत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये रेती आणि तुमचीच गार्डन सॉइल, रेती आणि गार्डन सॉइल घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं खत मिक्स करा. खताची खूप अशी रिक्वायरमेंट नाही आहे ह्या झाडाची, त्यामुळे खत तुम्ही कमी प्रमाणामध्ये घेतलात तरी सुद्धा चालेल. खत घेत असताना तुम्ही गांडूळ खत किंवा शेणखत तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही मिक्स करू शकता. आणि महिन्या दोन महिन्यातून एकदा चांगलं सेट झालं की मग महिन्या दोन महिन्यातून याला तुम्ही एप्सम सॉल्ट किंवा सीवीड लिक्विड घाला, असं तुम्ही थोडं थोडंसं असं खत त्याला देऊ शकता आणि त्याची वाढ ही चांगली ग्रोथ होण्यासाठी तुम्ही त्याला ह्या प्रकारचं खत असं देऊ शकता. झाड लावत असताना तुम्ही कुंडीला भरपूर असे होल करून बघा, ह्या सुद्धा कुंडीला खूप असे होल आहेत, कारण काय केलं पाण्याची गरज नाही लागत जास्त आणि त्यामुळे कुंडीला जास्तीत जास्त होल असतील तर ते लगेच पाणी बाहेर जातं आणि सॉइल ही ड्राय व्हायला मदत होते. त्याला पॉट हे छोटंसंच घालायचं सुरुवातीला, कारण काय की मोठं पॉट घातलं तर आपण त्याला पाणी जास्त घालतो आणि पाणी जास्त झालं की आपली झाडांची मुळं कुसून ते मरतात. म्हणजे ऑलरेडी याला पाण्याची रिक्वायरमेंट ही खूप कमी असते आणि म्हणून आणि जेवढे छोट्या पॉटमध्ये लावाल ना तर तेवढं असं हे भरगच्च होतं, कारण याला छोटं पॉटच आवडतं. जेवढं तुम्ही गर्दी गर्दी अशी गर्दीच्या म्हणजे कमी पॉटमध्ये लावणार तर तेवढेच याची वाढ ही चांगली होते. जर तुम्ही खूप मोठ्या पॉटमध्ये लावलं तर तेवढी वाढ तुम्हाला किंवा ग्रोथ ह्याची दिसणार नाही. आणि पण छोट्या पॉटमध्ये लावलं तर मग त्याची ग्रोथ ही खूप चांगली होते. आणि जर मोठं झालं की मग नंतर तुम्ही पॉट त्याला चेंज करायचा आहे. तर माझं हे पॉट पण बघा किती छोटंसं आहे, पण याची ग्रोथ बघा किती छान झालेली आहे. तर असं हे झी झी प्लांट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही अजूनही लावलं नसेल तर नक्की तुम्ही लावा. तुमच्या घराची आणि गार्डनची शोभा तुम्ही नक्कीच वाढवू शकता. तर मला तर हे खूप आवडतं. आणि दुसरं म्हणजे याची पानं बघा कशी अशी झेडच्या साईजमध्ये येतात, म्हणून सुद्धा याला झी झी प्लांट म्हणत असतील. थोडंसं असं ऊन येत असेल तर अशा कॉर्नरवरती ठेवलात तर मग याला काहीच प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे तिची वाढ सुद्धा, ग्रोथ सुद्धा ह्याची खूप चांगली होऊ शकते. झी झी प्लांटवरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि इथंपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you, thank you so much.